आपण पाहत आहात सतर्क लाईव्ह न्यूज. कोट्यावधीच्या बकासुराचे कुंभोज नगरीत स्वागत. कुंभोज तालुका हातकणंगले महादेवाचा नंदी दशम हिंदकेसरी विजेता बकासूर पशुपक्षी प्राणीप्रेमी संतोष भोकरे यांचे पुत्र डॉक्टर निखिल भोकरे यांच्या घरी हलगी व फटाक्यांच्या जल्लोषात स्वागत करतेवेळी भोकरे कुटुंबियाच्या चेहऱ्यावर हास्य फुलले होते. महिलांनी बकासूरची आरती केली. संतोष भोकरे यांनी फुलांचा हार अर्पण केला व भोकरे काकांनी घुंगराचा पट्टा गळ्यामध्ये बांधून आनंदाने घरात प्रवेश केला. बकासुराचे मालक मोहिल धुमाळ यांच्याशी बातचीत करताना सागर जमने यांनी विचारले, आजपर्यंत किती पदकांचा मानकरी झाला आहे? तेव्हा धुमाळ म्हणाले, अगणित बुलेट, टाटा सफारी, थार अशा अनेक गाड्या व सुवर्ण पदके जिंकली आहेत. बकासूर फक्त मलाच पदक मिळवून देत नाही, जोडीदाराला सुद्धा भरपूर पदकं मिळवून दिली आहेत. मी झिरो होतो, आज हिरो आहे. फक्त बकासूरमुळे मला राहायला सुद्धा घर नव्हते व मला कोणी ओळखत सुद्धा नव्हते. आज मला बकासूरमुळे ओळखतात. पूर्वी वडिलांचे नाव सांगायची पद्धत होती, आता मी बकासूर म्हटलं की लोक माझ्यासोबत सेल्फी घेतात. इतकी इज्जत व मानसन्मान आणि धनदौलत बकासूरमुळे मला मिळाली आहे. आज पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या नगरीत येण्याचा योग डॉक्टर निखिल भोकरे यांच्या प्रेमामुळे, कारण ते बकासूरचे फॅमिली डॉक्टर आहेत. भोकरे यांनी स्वागत करून खानपान केले. भेटण्यासाठी यायचं म्हटलं तरी 1.5 लाख रुपये खर्च येतो, कारण बकासूरसोबत 4-5 फोर व्हीलर व 50-50 बकासूर प्रेमी असतात. बकासूरला पाहण्यासाठी कुंभोज, हिंगणगाव, नेज, शिवपुरी, नरंदे, दानोळी, कोथळी, दुधगाव, उमळवाडी येथील प्राणीप्रेमी यांची तुडुंब गर्दी जमली होती. पत्रकार सागर जमने, कुंभोज.
नमस्कार. आज आपल्या कर्मवीर अण्णा, कर्मवीर भाऊराव अण्णा यांच्या नगरीमध्ये म्हणजेच कुंभोजमध्ये प्रथमच बकासूर हा बैल सगळीकडे नावाने ओळखले जाणारा दशम हिंद केसरी बैल आहे आणि त्याच बैलाचे हिंद केसरी मालक म्हणजे मोहिल शेठ धुमाळ हे आज आपल्या इथे आलेले आहेत.
सतर्क लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.